दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
अहिल्यानगर शहरामध्ये गेली कित्येक वर्षांपासून मोकाट कुत्र्यांचा सुळसुळाट दिवसेंदिवस वाढत चाललाय. त्यांच्यापासून सामान्य नागरिक, वयोवृद्ध, लहान मुलं यांना धोका निर्माण झालाय. मागील 5 ते 6 महिन्यांमध्ये वयोवृद्ध आणि लहान मुलांना मोकाट कुत्र्यांनी जखमी केलंय. नगर कल्याण रोड या भागामध्ये मोकाट कुत्र्यांचा सर्वात जास्त सुळसुळाट झालाय. त्यामुळं आजतागायत महानगरपालिकेकडून कुत्र्यांचा बंदोबस्त झाला नाही. हे कुत्रे पकडून त्यांचा लवकरात लवकर बंदोबस्त करावा, अन्यथा रिपब्लिकन सेनेच्या वतीनं महानगरपालिकेच्या कार्यालयात कुत्रे सोडले जातील, असा इशारा रिपब्लिकन सेनेच्या वतीनं सुनील शिंदे यांनी उपायुक्तांना दिलेल्या निवेदनातून दिला आहे.
नगर शहरातल्या मोकाट कुत्र्यासंदर्भात या ठिकाणी निवेदन घेऊन आलो होतो, पण दुर्दैवाने या ठिकाणी आयुक्त साहेब या ठिकाणी आम्हाला भेटले नाही. या ठिकाणी उप आयुक्त साहेब या ठिकाणी भेटले. ते भेटल्यानंतर आम्ही त्यांना नगर शहरातल्या मोकाट कुत्र्यासंदर्भात आम्ही त्यांच्याशी सोयीस्कर चर्चा केली. चर्चा करत असताना त्यांना सांगितलं की मी नगर शहरामध्ये जे मोकाट कुत्रे, हे मोकाट कुत्रे एक नगर शहरातल्या वयोवृद्ध असतील, लहान मुलं असतील, यांना ते चाव घेऊन त्यांना जखमी करायचा कार्यक्रम या नगर शहरामध्ये काही वर्षापासून या ठिकाणी चालू आहे. पण महानगरपालिका या ठिकाणी कोणची गंभीर दखल घेत नाही. म्हणून आम्ही ह्या माध्यमातून उपायुक्त साहेबांना इशारा या ठिकाणी देण्यात आला आहे की आपण नगर शहरातले आज निवेदन दिल्यानंतर एक 8 ते 10 दिवसात कुत्र्यांची लोकसंख्या जर कमी नाही झाली तर तेच कुत्रे घेऊन आम्ही आपल्या कार्यालयामध्ये कुत्रे सोडून या ठिकाणी आंदोलन करू. म्हणून आपण नगर शहरातल्या कुत्र्यांबद्दल गंभीर दखल घेऊन कुत्र्यांना ताबडतोब त्यांनी जेरबंद करून त्यांना त्यांच्या कोंडवाड्यात सोडून या ठिकाणी ती त्याची लोकसंख्या कमी करावा. खूप कंटाळले असताना कुत्रे धरून ते कल्याण रोडला त्या ठिकाणी सोडून देत असतात नदीच्या पलीकडे. पण सगळ्यात जास्त जर आज म्हणून आपण देखील त्या ठिकाणी जातीन लक्ष घालून त्या कुत्र्यांचा बंदोबस्त करावा असे या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी इशारा देणार आहोत.
यावेळी योगेश घोडके, मनोज सौंदर, विकास रणदिवे, विवेक विधाते, सुनील चाबुकस्वार, संजय ताकवले, सुनील राऊत यांसह रिपब्लिकन सेनेचे पदाधिकारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना.
रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय, Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.